नमस्कार, सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, मात्र त्या अगोदर वेगवान आढावा घेऊयात महत्त्वाच्या हेडलाईन्सचा. अजितदादांनाही पश्चाताप होईल, गुलाबराव पाटील यांचं वक्तव्य. रेल्वे मंत्र्यांकडून पुणे जोधपूर एक्सप्रेसला हिरवा कंदील. कर्जमाफी म्हणजे बोलाचीच कढी आणि बोलाचाच भात, जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांची सरकारवर टीका. आणि राज्यातील बारावीचा निकाल उद्या म्हणजेच पाच मे रोजी जाहीर होणार. नमस्कार, मी प्रज्ञा आणि आपण पाहताय NewsUncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. आमची इच्छा नसतानाही अजितदादा ज्यांना पक्षात घेत आहेत याबाबत त्यांना पुढे पश्चाताप होईल अशा शब्दांमध्ये पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी नाराजी व्यक्त केली आहे. जळगावचे माजी पालकमंत्री गुलाबराव देवकर व माजी मंत्री सतीश पाटील हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश करत आहे. त्याबाबत मंत्री गुलाबराव पाटील यांनी हे वक्तव्य केले.
घेतलं तर ज्या लोकांची आमच्या विरुद्ध कॉन्टेस्ट केलं त्या लोकांना पक्षामध्ये घेणं माझ्या मतेप्रमाणे हे उचित नाहीये. पण आता शेवटी ज्याची त्याची बाजू आहे. पण काही लोक जे येत आहेत ते फक्त पक्ष वाढवण्याकरता येत नाहीये, तर त्यांनी केलेली जी घाण आहे ती घाण दाबण्याकरता येत आहेत आणि काही दिवसानंतर त्यांच्या लक्षामध्ये येईल की आपण यांना घेतल्यानंतर पश्चाताप झाला की फायदा झाला.
रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी पुणे जोधपूर एक्सप्रेस आणि M G R Chennai central Jodhpur एक्सप्रेसला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हिरवा झेंडा दाखवलाय. या कार्यक्रमाला जोधपूर येथून केंद्रीय पर्यटन मंत्री गजेंद्र सिंह शेखावत, चेन्नई येथून केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन तसेच पुणे रेल्वे स्थानकावरून पुण्यातील खासदार व आमदार तसेच पुण्यातील अनेक मान्यवर व नागरिकही उपस्थित होते. पुण्यात प्लॅटफॉर्म वाढवण्याची गरज आहे, त्या दृष्टीने आम्ही विचार करत आहोत अशी माहिती अश्विनी वैष्णव यांनी दिली आहे.
करेंगे. आज एक पुणे जंक्शन के लिए एक बहुत बड़ी प्रॉब्लम थी, उस प्रॉब्लम को भी अभी आर एल डी ए ने सॉल्व कर दिया है. आते हुए रास्ते में मुझे बताया था कि कम से कम छः महीने से प्रयास चल रहा था एक जंक्शन के डेवलपमेंट के लिए जो एक्स्ट्रा ज़मीन चाहिए वो ज़मीन दूसरी संस्था को दी हुई थी, वो एलोकेशन अभी दो घंटे के अंदर अंदर, देखिए मोदी जी के समय में काम कितना तेज़ी से होता है, दो घंटे पहले फ़ोन किया और ये चिट्ठी भी आ गई. अभी तीन तारीख की आज की चिट्ठी है ये आर एल डी ए की तरफ से, जिससे कि कोई समस्या ना आ पाए पुणे के लिए. मेरा विश्वास रखें आप,
सर, उत्तर भारत के लिए गाड़ियां अपुरी हैं, एक ही गाड़ी है जो डेली जाती है।
बहुत सारी चालू होंगी, आप निश्चित रहिए. बहुत ज़रूरी है उसके लिए शहर की जंक्शन की कैपेसिटी बढ़ाना. कैपेसिटी बढ़ने से ही ज़्यादा गाड़ियां आ सकेंगी, ज़्यादा जा सकेंगी, इसीलिए लगातार यही प्रयास है कि कैपेसिटी को बढ़ाएं.
लाडकी बहीण योजना आणि कर्जमाफी योजनेची घोषणा म्हणजे कालच्या निवडणुकीपुरती बोलाचीच कढी आणि बोलाचाच भात असल्याची टीका जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी केली आहे. जालन्यात माध्यमांशी संवाद साधताना ते बोलत होते. अजित पवार यांच्या मुख्यमंत्री होण्याच्या इच्छेवर देखील काळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. तीन चाकाच्या सरकारमध्ये सर्वांचीच मुख्यमंत्री होण्याची इच्छा आहे, पण कोणतं चाक कधी गळून पडेल ते सांगता येणार नाही, असा टोलाही खासदार कल्याण काळे यांनी महायुती सरकारला लगावलाय. दरम्यान जालना जिल्ह्यात तीन हजार चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांचे केवायसी न झाल्यानं ते अनुदानापासून वंचित आहेत, अशी माहिती खासदार काळे यांनी दिली आहे.
आला. शेतकऱ्याच्या अनेक योजना यावर्षीच्या कालच्या परवाच्या कॅबिनेटमध्ये रद्द करण्यात आल्या. म्हणजे थोडक्यात काय, कालच्या परवाच्या निवडणुकीपर्यंत बोलण्याचा बोलाची कडी बोलायचा भात होता. शेतकऱ्याची कर्जमाफी करू म्हणून सांगण्यात आलं होतं. आजही शेतकऱ्याची कर्जमाफी झाली नाही. एका अधिकाऱ्याने उत्तर दिलं की साहेब, पालकमंत्र्याला उत्तर दिलं की शेतकरी वाट पाहत आहे की आमचं कर्ज माफ होईल म्हणून खऱ्या अर्थाने शेतकरी कर्ज भरत नाही, परंतु शेतकरी त्या कर्जमाफी करण्याची अपेक्षा या सरकारकडून पूर्ण होईल की नाही ही शंका आता शेतकऱ्याला निर्माण झाली.
राज्यातील बारावीचा निकाल उद्या म्हणजेच पाच मे रोजी जाहीर होणार आहे. महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षेचा निकाल पाच मे रोजी दुपारी एक वाजता ऑनलाईन जाहीर होणार आहे. याबाबत राज्य शिक्षण मंडळानं माहिती दिली आहे. तर मंगळवारपासून म्हणजे सहा मे पासून महाविद्यालयांमध्ये विद्यार्थ्यांना गुणपत्रिका दिली जाणार आहे. यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत रहा NewsUncut.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. बीडच्या परळीत काँग्रेसच्या वतीनं सद्भावना सत्याग्रहाचं आयोजन करण्यात आलं होतं. या सत्याग्रहाला काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनीही उपस्थिती लावली आहे. केंद्र सरकारनं जी जातीनिहाय जनगणनेची घोषणा केली आहे ती शेवटपर्यंत न्यावी, सरकारची ही घोषणा जुमला ठरू नये असं विधान काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केले. यावेळी ते परळीत माध्यमांसमोर बोलत होते.
नाही, आता आई यावेळेस जी घो जी घोषणा केली आहे ही शेवटावर न्यावी. एक कालबद्ध कार्यक्रम सरकारने हा पुढे आणावा, कारण जातीनिहाय जनगणना ही राहुल गांधींचा हा फार मोठा राजकीय विजय आहे आणि तो विजय होत असताना सरकारचे आम्ही स्वागत करतो, मात्र हा जुमला ठरू नये ही या निमित्तानं.
पहलगाम दहशतवादी हल्ल्याला दोन आठवडे आता पूर्ण झालेत. या प्रकरणी एनआयएच्या तपासाला वेग आलाय. एनआयएच्या तपासात धक्कादायक खुलासेही करण्यात आलेत. तपास यंत्रणांच्या माहितीनुसार जिथे हल्ला झाला त्या बैसरण घाटीत दहशतवाद्यांच्या मदतीसाठी ओव्हरग्राऊंड वर्कर नेटवर्क सक्रिय होतं. यामध्ये महिला आणि लहान मुलांचा देखील समावेश होता. बैसरण खोऱ्यात पर्यटकांच्या वेशात वावरत ते दहशतवाद्यांना मदत करत होते अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. बीड जिल्ह्यातील अनेक महिला शेतकऱ्यांनी कांद्याच्या दरात वाढ करून शेतकऱ्यांना योग्य हमीभाव मिळावा अशी मागणी सरकारकडे केली आहे. सध्या कांद्याचे बाजारभाव घसरले असून उत्पादन खर्च देखील भरून निघत नाही अशी खंत या महिलांनी व्यक्त केली आहे. बीड आणि परिसरातील अनेक भागांत महिलाही शेतीमध्ये कंबर कसून काम करत आहेत. मात्र बाजारात कांद्याला मिळणारा दर अत्यंत तुटपुंजा असल्यानं शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसत आहे. बाजार व्यवस्थेतील मध्यस्थांचा प्रभाव कमी करावा आणि शेतकऱ्यांच्या हिताचं धोरण राबवावं अशी मागणी त्यांनी सरकारकडे केली आहे.
आहे त्याच्यात काय दोनशे दोनशे वीस अशा गोण्या निघतात, पण त्या कांद्याला बाजारभाव भेटत नाहीये, आम्हाला भेटत नाही म्हणून आम्ही असा भुसाऱ्यात साचून ठेवतो आणि नंतर विकण्याच्या वेळेस बाजारभाव जरी भेटला तरी बी त्यातले तीस चाळीस टक्के कांदे खराब होते. मग आम्ही सरकारला तरी काय मागावं? कांद्याला आमचा खूप खर्च झालेला आहे, तीस सत्तर ऐंशी हजार रुपये खर्च होतो आणि खताचे त्याचे खूप बाजारभाव वाढलेले आहेत आणि त्याला फवारणी ते वगैरे हे आणखी अनेक अडचणी येतात. शेतकरी यांनीच अडचणीत येऊ शकतात. सरकारला एवढीच विनंती आहे की आमच्या कांद्याला चांगला बाजार बाजारभाव भेटावा.
यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत राहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा मुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. नाशिकच्या मनमाड रेल्वे स्थानकावर आर पी एफ जवान वसीम शेख हे ड्युटीवर असताना त्यांनी एका तरुण आणि तरुणीला संशयास्पद स्थितीत फिरताना पाहिलं. त्या दोघांचीही सखोल चौकशी केली असता त्यांनी त्यांच्या घरच्यांना न सांगता पळून आल्याची कबुली दिली आहे. मुलीकडून तिच्या घरच्यांचा मोबाईल नंबर घेऊन त्यांना घटनेबाबत माहिती देण्यात आली. तेव्हा मुलीच्या भावानं या प्रकरणी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात तिच्या अपहरणाची फिर्याद दाखल केल्याचे सांगितले. अधिकृत कागदपत्रांच्या पडताळणीनंतर आणि लेखी विनंतीनुसार संशयित राठोड आणि पीडित मुलीला पुणे पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. कुण्या अज्ञात इसमानं म्हशीकोठा शिवारातील शेतकरी विजय गणसिंग सूर्यवंशी यांच्या चार एकर क्षेत्रावरील मका पीक पेटवून दिले. यात मका आणि ठिबक जळून खाक झालंय. यात शेतकऱ्याचं लाखोचं नुकसान झालंय. सदर घटनेचा महसूल विभागाकडून पंचनामा करण्यात येतोय. शहरातील राष्ट्रीय महामार्गावर कालिका माता मंदिर भागाच्या पुढे एका तीस वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आल्याची घटना शनिवारी रात्री अकरा वाजेच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी शनीपेठ पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. आकाश पंडित भावसार असं मयत तरुणाचं नाव आहे. दरम्यान अनेक महिन्यांपासून आकाशची पत्नी सातत्यानं माहेरी जात होती, त्यामुळे त्यांच्या घरी कौटुंबिक वाद सुरू होता. कौटुंबिक वादातून आकाशवर संशयित आरोपींनी धारदार शस्त्रानं वार करून जखमी केले. रुग्णालयात दाखल करण्यात आलं असता वैद्यकीय पथकानं त्यांना मृत घोषित केलंय. यासह बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा NewsUncut.